अधिकारी नंदकिशोर शेरखाने हे जालना येथे उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. परंतु ते मूळचे लातूर येथील रहिवासी असल्याने व शिरूर अनंतपाळ पंचायत समिती येथे 3 वर्ष गटविकास अधिकारी या पदावर कार्यरत होते. त्यांचा अतिशय चांगला कार्यकाळ गेला. त्यामुळे शिरूर अनंतपाळ येथील आठवणींना उजाळा मिळावा या उद्देशाने नंदकिशोर शेरखाने हे सदिच्छा भेट देण्यासाठी आले असता यावेळी कार्यरत असलेले गटविकास अधिकारी BT Chavan, विस्तार अधिकारी फटे पठाण, अमोल गायकवाड, बद्रीनारायण सुरसे, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष शकील देशमुख, जिल्हा कार्यकारिणी सदस्य मराठी पत्रकार संघाचे शेख मेहता, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष एकुर्गे शिवराज व पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी, स्टाफ यांच्या उपस्थितीमध्ये शेरखाने यांचा यथोचित सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
म्हणजे काय, डायरेक्ट लागलो का?
नाही नाही, आता.